नमस्कार, सर्व तरुण मित्रांना एक विशेष सल्ला देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. सर्व तरुण मित्रांना सांगू इच्छितो की आता निवडणुकीचे वारे लागलेले आहेत. आधी नगरपालिकांचे इलेक्शन्स आहेत, नंतर जिल्हा परिषदांचे इलेक्शन्स आहेत, महानगरपालिका आहेत आणि हे सगळे इलेक्शन्स जे आलेले आहेत ते बरोबर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या कालावधीत आलेले आहेत. तुम्ही महाविद्यालयात शिकत असाल, 10वी 12वी शिकणारी बरीच नवीन मुलं ही गावाकडे या राजकारणाच्या प्रचाराच्या झंझावातामध्ये गुरफटलेली असतात. मित्रांनो, हे इलेक्शन आत्ता आलेलं आहे. हे सर्व अण्णा, बापू, तात्या, भाऊ हे सगळे तुम्हाला इलेक्शनसाठी डोक्यावर धरतील. मात्र ते निवडून येतील, पराजित होतील, तो त्यांचा प्रश्न आहे. पण तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या आयुष्याची खूप मोठी परीक्षा ही तुमची शैक्षणिक वर्षाची परीक्षा असते. जे विद्यार्थी 12वीला आहेत, मी गावाकडे बघतोय की 11वी 12वीची मुलंही या प्रचाराच्या ह्याच्यात खूप उत्साही झालेले दिसतात, खूप एनर्जेटिक झालेले दिसतात आणि सकाळपासून रात्रीपर्यंत याच्या त्याच्या गाडीवर फिरत बसतात, प्रचाराच्या गाड्यांवर फिरत बसतात. याचा परिणाम काय होणार आहे याचा विचार करा. काहीच होणार नाहीये. निकाल लागल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तुमचं महत्व हे शून्य होणार आहे, कारण तुमची गरज संपणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघतायत की सर्व राज्यामध्ये जे काही तिकीट वाटले गेले ते तिकीट मूळ पुढारी जे आता आहेत त्या पुढाऱ्यांच्या घरांमध्येच तिकीट गेलेले आहेत. तुम्ही इतक्या वर्षापासून यांची सावली बनून राहिलेले आहेत, तुम्हाला तिकीट मिळालंय का? तुमच्या वडिलांना, काकांना, जवळचे जे काही तुमचे मित्र आहेत, जे कार्यकर्ते बनून इतके वर्ष राहिले, त्यांना तिकीट मिळालंय का? नाही ना. मग आता तरी सुधरा. त्यापेक्षा जे तरुण 12वी पास झालेले आहेत, फेब्रुवारी महिन्यामध्ये 15,000 पोलिसांची भरती होणार आहे. तुम्ही आत्तापासून हे 2-3 महिने या पुढाऱ्यांना देण्यापेक्षा हे 2-3 महिने तुम्ही अभ्यासाला द्या, फिजिकलच्या तयारीसाठी द्या. तुम्ही 100% पोलीस होऊ शकतात, कारण 15,000 जागा असणार आहेत. तुम्ही तुमचे जे अकॅडमिक इयर्स आहेत, जे मार्चमध्ये एक्झाम असतात, तुम्ही अकॅडमिक इयर्ससाठी तुमचा अभ्यास चालू ठेवा. तुम्ही तुमच्या शिक्षणाच्या आधारावर तुमच्या आयुष्याची प्रगती करू शकणार आहेत. दिवसभरामध्ये याच्या त्याच्या नावाने आरोड्या मारत फिरायचं, संध्याकाळी 2-4 बोट्याची भाजी तुम्हाला खायला मिळते आणि त्याच्यानंतर तुम्ही करतात काय, तर पुन्हा शेवट तुम्ही फक्त विशिष्ट वेळेसाठी आणि कामासाठी वापरले जाणारेच तरुण असतात. म्हणून थोडे डोळे उघडा आणि कार्यकर्ते बनण्यापेक्षा एखादे अधिकारी किंवा उच्च विद्याविभूषित व्यक्तिमत्व बना. हेच तुमच्या भल्याचं आणि तुमच्या आईवडिलांच्या सुद्धा भल्याचं असणार आहे. तुम्हाला हे भावी नगरसेवक, हे भावी नगराध्यक्ष, हे भावी झेडपी सदस्य नावाने ओळखतात म्हणजे काय झालं? खूप तरुण मला फुशारकीने सांगतात की मला नावाने ओळखतात, माझा फोन एका रिंगवर उचलतात. मित्रांनो, एका रिंगवर तर कस्टमर केअर पण तुमचा फोन उचलतो. याचा अर्थ कस्टमर केअरला तुमच्या आयुष्याची काळजी असं होत नाही. भानावर या आणि या हे मृगजळ आहे, या मृगजळाच्या चक्रातून मित्रांनो बाहेर या, तरच तुमच्या आईवडिलांच्या डोळ्यामध्ये सुखाचे अश्रू असतील. आणि तुम्ही असेच उन्हातान्हात उपाशी तापाशी झेंडे लावून जर ओरडत फिरलात, तुमच्या आईवडिलांच्या डोळ्यामध्ये दुःखाचे अश्रू असतील. वेळ अजूनही तुमच्या हातात आहे. तुम्हीच ठरवा आईवडिलांना कोणते अश्रू द्यायचे.